महाविकास आघाडी इंडिया अलायन्सला तेव्हा एम व्ही एव्हीएम चांगलं होतं तेव्हा तुम्ही बॅलेट पेपरची मागणी केली नाही मग तुम्ही त्यांनी म्हटलेलं आहे की ईव्हीएमवर आरोप करण्याचं सोडा नाही तर निवडणुका लढवू नका हे त्यांच्याच मित्र पक्षाने त्यांना सुनावलेलं आहे त्यामुळे मी ईव्हीएमच्या बद्दल एवढंच म्हणतो की हा जनादेश आहे हा जनाधार आहे आणि लँडस्लाईड विक्ट्री आहे ही लोकांनी आमच्या लाडक्या बहिणी लाडक्या शेतकरी लाडके भाऊ या सगळ्यांनी मिळून दिलेली आहे आणि त्यामुळे जनादेशाचा अपमान करू नका अन्यथा येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये लोक या अपमानाचा बदला घेतील काल निवडणूक आयोग निवडणूक आयुक्त आयो देखील निवडणुकीद्वारे बसवावेत निवडून आणावेत अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली त्या मागणीकडे कसं बघतो खरं म्हणजे ही मागणी देखील हास्यास्पद आहे आणि खरं म्हणजे घटनेलाच आव्हान देणारी आहे बाबासाहेब बा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेने हे सर्व निर्णय घेतलेले आहेत आणि म्हणून एक प्रकारे बाबासाहेबांच्या घटनेचा अपमान आहे खरं म्हणजे ही पदं जी आहेत ही जी काही शासकीय यंत्रणा ज्या आहेत या सर्व ज्या त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाला कोर्ट आहेत शासकीय यंत्रणा आहे, आहे। सगळं जे काही घटनात्मक पद आहेत आणि त्या घटनात्मक पदाला आव्हान देणं म्हणजे तुम्ही जेव्हा तुमच्या विरोधात निकाल लागतो त्यावेळेस तुम्ही त्यांच्यावर आरोप करता आणि त्यांच्या नियुक्तीवर प्रश्नचिन्ह निर्माण करता ही घटनाबाह्य आहे हा बाबासाहेबांचा आणि घटनेचा अपमान आहे काल उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची काल भेट झाली शुभेच्छा दिल्या उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना कसं बघता निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या प्रचंड टीका केली गेली के आता हिंदुत्वाकडे देखील गेलेले आता बघा हे काल चांगली गोष्ट आहे मुख्यमंत्र्यांना तर कोणी भेटू शकतो आणि मुख्यमंत्री या राज्याचे प्रमुख आहेत त्यांना विरोधी पक्षही भेटतो विरोधी पक्षाचे इतर पक्षाचे नेतेही भेटतात परंतु हे चित्र बघितल्यानंतर टोकाची टीका करणारे अगदी संपवण्याची भाषा करणारे जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे म्हणजे सरकार आलं आमचं की तुम्हाला जेलमध्ये टाकू आणि ते यापूर्वी देखील दोन हजार एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान देखील का जे काही देवेंद्रजी असतील मी असेल आणखी काही भारतीय जनता पक्षाचे नेते असतील यांना जेलमध्ये टाकण्याचं जे कारस्थान केलं गेलं ते तर जग जाहीर आहे परंतु आता देखील त्यांना एवढं लोकसभेच्या विजयानंतर एवढे हुरळून गेले होते की त्यांनी मंत्रिमंडळाचं वाटप आता जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे देवेंद्रजीच्या बाबतीमध्ये आणि ते आ, एक अमूलाग्र बदल झालेला दिसतोय चांगली गोष्ट आहे आणि त्याला मी म्हणेन देवेंद्रजीना भेटणं काही गैर नाहीये मुख्यमंत्री आहेत ते पण ह्याला भेट त्याला भेट आणि डायरेक्ट दुसऱ्या दिवशी